Pune जिल्ह्याच्या शिक्रापूर येथे बदलापूर प्रकरणाची पुनरावृत्ती झाली आहे. तीन वर्षीय चिमुरडीवर एका अल्पवयीन युवकानं अत्याचार केल्याची घटना समोर आल्यानं एकच खळबळ उडालेली आहे. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे चौदा वर्षीय युवकावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक शहरामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. नाशिकला पावसाचा रेड अलर्ट, तर सकाळी झालेल्या पावसानंतर पुन्हा पावसाची बॅटिंग सुरू झाली आहे. शहरातील काही रस्त्यावर पावसाचं पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. गंगापूर धरणातून देखील सकाळपासून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नागपूरला पावसाचा इशारा देण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह शहरातील अनेक भागामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. हवामान विभागाकडून येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुण्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलं. जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकलाय. छापा पडताच बिल्डिंगवरून अनेक लोकांनी उड्या मारल्यात. यामध्ये एक जणाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. रात्री नऊच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखा एकनं छापा टाकलेला होता. मुंबईत सायंकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे अंधेरी पूर्वमधील सिप्स परिसरामध्ये एका महिलेचा जलवाहिनीमध्ये पडून दुर्दैवी मृत्यू झालाय. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचून वाहतूक कोंडी निर्माण झालेली होती. सायंकाळपासून सुरू झालेल्या पावसामुळे ऑफिसमधून घरी परतणाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागला. दरम्यान आता मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांसाठी हवामान खात्यानं रेड अलर्ट जारी केलाय. कांदा उत्पादकांसाठी आनंदाची बातमी आहे. अफगाणिस्तानातून भारतामध्ये कांदा आयात झाल्यानंतर भारतामध्ये कांद्याचे दर कमी होतील अशी भीती व्यक्त केली जात होती. मात्र नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे भाव स्थिर आहेत. अफगाणिस्तानातून भारतामध्ये कांदा आयात केला असला तरी मात्र कांद्याचे दर हे स्थिर असल्याची परिस्थिती नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये पाहायला मिळते आहे. कांदा आयात करण्यापूर्वी कांद्याला जे दर मिळत होते तेच दर आता देखील मिळत असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली. बदलापूर घटनेतील आरोपी अक्षय शिंदेचा मृतदेह कळव्यामध्ये दफन करण्यात येणार आहे. अंत्यविधी आणि दफन करण्याकरता मनसेचा मात्र कडाडून विरोध केला जातोय. मनसैनिकांनी कळवा पोलीस ठाण्यामध्ये आणि कळवा प्रभाग समितीमध्ये याबाबत पत्रही दिलेलं आहे.
Pune शहरासह जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातलेल्या पावसानं गेल्या चोवीस तासामध्ये सप्टेंबरमधील सर्वाधिक पाऊस पडलाय. पुण्यामध्ये दोन दिवसापासून पावसानं पुण्याला झोडपलेलं आहे. पुण्यात मागच्या चोवीस तासामध्ये एकशे तेहतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर पाच ऑक्टोबर दोन हजार दहा नंतर प्रथमच पुण्यामध्ये एवढा पाऊस पडलाय. पुण्यातील पावसामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा देखील रद्द करण्यात आलेला आहे. राज्यात पुढील दोन दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईसह उपनगरामध्ये आज देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला होता. मुंबईला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुण्यासाठी देखील रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. घाटमाथ्यावरती अतिवृष्टीची शक्यता आहे. नवी मुंबईतील एपीएमसी फळ बाजारामध्ये बांगलादेशांनी घुसखोरी केल्याचा धक्कादायक आरोप माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी केला. याविषयी माथाडी कामगार आक्रमक होताना पाहायला मिळाले. एपीएमसी प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं यावर कारवाई करावी अशी मागणी माथाडी कामगारांनी केली. महाराष्ट्रामध्ये होमगार्डच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्र राज्य होमगार्ड महासंघ आंदोलनाचा त्यांनी इशारा दिलाय. अधिवेशनामध्ये आपण घोषणा केलेली होती आणि त्याचप्रमाणे होमगार्ड पुनर्नोंदणी पद्धत बंद करावी, होमगार्ड सैनिकांना तीनशे पासष्ट दिवस रोजगार देण्यात यावं, होमगार्ड सैनिकांची सेवा वयोमर्यादा किमान साठ करण्यात यावं अशा मागण्या त्यांनी केल्या. मालवण शहरामध्ये बस बस स्थानकासमोर एका लॅबमधील कर्मचारी महिलेला पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. गंभीर भाजलेल्या महिलेला ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. तिला अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र त्या महिलेचा रात्री उशिरा मृत्यू झालाय. पोलिसांनी संशयित आरोपी सुशांत सहदेव गोवेकर याला ताब्यात घेतलेलं असून अधिक तपास पोलीस करतायत. नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांचं पहाटे निधन झालं. वीस तारखेपासून रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलेलं होतं. पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वेची सेवा उशिरानं सुरू होती. पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वेची सेवा दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं धावत होती. रेल्वे सेवा उशिरानं धावत असल्यानं चाकरमान्यांना मात्र त्रास सहन करावा लागला. नारी शक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि उपराजधानी नागपूरच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी नागपूर महानगरपालिकेकडून नरेंद्रनगर येथे अंतराळवीर आणि महिला बुलेट चालवत असलेले पुतळे बसवण्यात आलेले आहेत, जे सध्या नागपूरकरांचं लक्ष वेधून घेत आहेत.
मुंबई विद्यापीठाच्या परिसरामध्ये संघटनांना किंवा व्यक्तीस कोणत्याही स्वरूपाच्या सभा, आंदोलनं, मोर्चा, उपोषण, निषेध मोर्चा, बैठका आणि तत्सम कोणत्याही कार्यक्रमांचं पूर्व परवानगीशिवाय आयोजन करता येणार नाही. मुंबई विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीमध्ये या ठरावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. पाणलोट क्षेत्रामध्ये दोन दिवस जोरदार पाऊस झाल्यानं पारनेर तालुक्यामध्ये वरदान ठरलेलं मांडओहळ धरण बुधवारी ओव्हरफ्लो झालेलं आहे. यामुळे लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. जोरदार झालेल्या पावसामुळे धरणामध्ये तीनशे नव्याण्णव दशलक्ष घनफूट साठा झालाय. विशेष म्हणजे पारनेर तालुक्यातील सोळा गावांची कान्हूर पठार पाणी योजना या धरणातून आहे. त्यामुळे आता धरण भरल्यानं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे.